मित्रांनो नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून जे बघता तुम्ही, कालपासून सगळीकडे चर्चा चालू आहे विठ्ठल नाना आणि Sarja, सगळीकडे ह्याविषयी चर्चा चालू आहे. पण तर त्या त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, विठ्ठल नानांकडून अंकिता ताई म्हणजे अंकिता रणजित निंबाळकर या निंबाळकर सरांच्या पत्नी आहेत, त्यांनी तो बैल तिथून नेला. त्याच्यावर नानांची एक मुलाखत घेण्यात आली. त्या संदर्भात त्या त्या संदर्भात नानांनी मुलाखत दिली एका यूट्यूब चॅनलला. त्याच्यामध्ये नानांना एक प्रश्न करण्यात आला की नक्की काय विषय काय आहे. त्याच्यावर नाना बोलले की बैल हा त्यांचा होता, अंकिता रणजित निंबाळकर यांचा बैल होता, तो त्यांचा बैल होता, त्यांनी नेला, ठीक आहे नेला. मित्रांनो, नानांना एक प्रश्न करण्यात आलेला कराराचा, की कराराचा काय विषय आहे तो. त्यावेळेला नानांनी सांगितलं की Sarja बैलाचा करार झालेला, करार झालेला तो म्हणजे सचिन शेठ घरत ह्यांच्यासोबत करार झालेला, पण कराराचे निम्मे पैसे दिलेले, निम्मे पैसे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात देणार होते, परंतु आता करार कॅन्सल झालेला आहे. राहिले ते ज्यांचे पैसे होते त्यांना तो देणार आहेत आणि ज्यांचा मालकी हक्क आहे बैलावर त्यांच्याकडे तो बैल राहणार आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये नानांनी असंही सांगितलं की इथून पुढे Sarja सर्जाच्या बॅनरवर त्यांचं नाव नाही राहणार, म्हणजे कुणीही नाव टाकू नये, तसं जर कोणी टाकलं तर त्यांच्याही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार. ठीक आहे नाना, तुम्ही जे बोललात ते ठीक आहे, पण सगळ्या प्रेक्षकांच्या मनात एक प्रश्न आहे की तुम्ही इथून पुढं ब सर्जाच्या गाडीवर बसणार का, सर्जाची गाडी तुम्ही पळवणार का? नाना असेही बोलले की रणजित निंबाळकर सरांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत, त्या आशीर्वादा आशीर्वादापोटी ते लवकरच रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने नवीन खरेदी करून मैदानामध्ये त्यांच्याच नावाने गाडी पळवणार. असा फक्त दिलदार मनाचा एक चांगला ड्रायव्हरच करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल आणि असे जर तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.